देशातल्या उत्तर पश्चिम मधला निकाल हा या देशातल्या संपूर्ण निकाल प्रक्रियेतल्या घोटाळ्यातला एक आदर्श घोटाळा आहे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या बरोबरच्या टोळ्यांनी देशभरामध्ये दे काही मतदारसंघात कशा प्रकारे विजय मिळवला त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मुंबईतला उत्तर पश्चिम मधला निवडणूक निकाल निवडणूक यंत्रणा ताब्यात घेऊन देशभरातलं चित्र असं आहे की जिथे पाचशे ते चार हजार या फरकात जिथे जय पराजयाचं चित्र दिसत होतं शेवटच्या क्षणी तेथे अशा प्रकारचे घोटाळे करण्यात आले यंत्रणा ताब्यात घेऊन कीर्तिकरणा विजय घोषत घोषित केलं होतं तरीही दोनदा फेर काउंटिंग फेर मोजणी करून त्यांना त्यांच्या विरुद्ध निकाल देण्यात आला आणि त्यामध्ये रिटर्निंग ऑफिसर वंदना सूर्यवंशी यांचा मोठा हात आहे त्या काय जे काय आता खुलासे करतायत तांत्रिक तो त्यांचा प्रांत नाही तसा असेल तर अॅलन मास्कला त्याची एलन मास्कनी त्या वंदना सूर्यवंशीकडे शिकवणी लावावी जो ॲलन मार्क्स सांगतो आहे या देशातला सगळ्यात मोठा या क्षेत्रातला माणूस तो सांगतो आहे की ई व्ही एम हॅक होऊ शकतो आणि मोबाईलच्या माध्यमातून माध्य। हॅक होऊ शकतो हे ॲलन मार्क्स सांगतात मी असा कधी आरोप केला नाही या निवडणुकीमध्ये हा ॲलन मार्क्सचा आरोप आहे ॲलन मार्क्सचा आरोप आहे त्याच्यामुळे उत्तर पश्चिमच्या निवडणूक अधिकाऱ्यांचा पूर्व इतिहास तपासून घेतला पाहिजे सीसीटीव्ही फुटेज का दिल जात नाही त्यांना कोणाचे फोन ह्या काळामध्ये आले वंदना फोन सूर्यवंशीचे सुद्धा ताब्यात घेतले पाहिजे सगळे त्यांचा स्टाफ त्यानंतर वायकरांचा नातेवाईकांचे फोन जे तिथे फिरत होते आतमध्ये अधिकाऱ्यांचे फोन घेऊन जे का उद्योग चालले होते तो फोन वंद्राई पोलीस स्टेशनने जप्त केल्यावर वायकर यांचा एक जवळचा माणूस रिटायर्ड पोलीस अधिकारी सातारकर हा सातत्यानं चार दिवस वंदराई पोलीस स्टेशन मध्ये काय झारा घालत होता फोन बदलायचा होता काही डील करायचं होतं ते डील झालंय की नाही याचा तपास व्हायला पाहिजे आता हा फोन म्हणजे फॉरेन्सिक मध्ये पाठवल्याची माहिती आहे मी आज ट्विट केलाय पुण्यातला पुण्यातल्या पोरशे कार अपघात प्रकरणामध्ये येथील ब्लड सॅम्पल बदलून फॉरेन्सिक लॅब गुन्हेगाराला वाचवू शकते तिथे या फोनचं काय घेऊन बसला या सर्व लॅबचे प्रमुख हे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि त्यांच्यावरती एकनाथ शिंदे आहेत हे ज्याच्या लक्षात आलंय त्यांनी उत्तर पश्चिमचा निकाल कसा चोरला त्याच्यावरती त्यांनी विश्वास ठेवावाच लागेल वंदराई पोलीस स्टेशनमधून फोन बदलण्याचा प्रयत्न झाला तो यशस्वी झालाय का हे सातारकर कोण आहेत आणि कोणाचे नातेवाईक आहेत जे सतत चार दिवस वंदराई पोलीस स्टेशनमध्ये एरझारा घालत होते सीसीटीव्ही फुटेज काढा त्यांचं तिथे काय काम होतं आणि त्यांचं काय डील झालं हे सांगा नाहीतर मी सांगतो नाहीतर मी सांगतो माझी मागणी आहे हा संपूर्ण निकाल अत्यंत रहस्यमय आणि संशयास्पद आहे त्याच्यामुळे रवींद्र वायकर यांना लोकसभा सदस्यत्वाची शपथ घेण्यापासून थांबवलं पाहिजे निवडणूक आयोगाने जोपर्यंत याची पूर्ण शहनिशा होत नाही संशय दूर होत नाही तोपर्यंत रवींद्र वायकर यांना लोकसभेच्या सदस्यत्वाची शपथ घेण्यापासून थांबवणं हीच लोकशाही आहे ही लोकशाहीचे लोक संकेत आहेत चोरून ज्याने विजय मिळवला तो लोकसभेत जाऊन शपथ घेणार अशा प्रकारचे या देशामध्ये किमान पंचेचाळीस निकाल लावण्यात आलेले अशाच निकालांवर भारतीय जनता पक्ष विजयी झाले इलेक्शन कमिशन कौन बीजेपी की एक्सटेंडेड ब्रांच इलेक्शन कमिशन नॉर्थ वेश का जो चुनाव नतीजा निकाल सामने आया है तब से ये पूरा एक वादग्रस्त बन गया है कंफ्यूजिंग हो गया है जिस तरह से अमोल कीर्तिकर शिवसेना के उम्मीदवार को विजयी घोषित किया एक बार नहीं दो बार अमोल कीर्तिकर को दो बार विजयी घोषित किया फिर रिटर्निंग ऑफिसर वंदना सूर्यवंशी को किसी का फोन आता है और एक इलेक्शन ऑफिसर दिनेश लेकर अंदर फोन लेकर जिसका ऊपर ओ है या अनलॉक कर सकते हैं ईवीएम मशीन या छेड़छाड़ कर सकते हैं ईवीएम मशीन से वो फोन लेकर सिंधे गुट के उम्मीदवार रविंद्र वाईकर का एक रिलेटिव अंदर घूमता है और फोन यूज करता है सीसीटीवी फुटेज पे दिख रहा है रविंद्र नाथ सूर्यवंशी ने ऑब्जेक्शन नहीं लिया है अब उनके ऊपर एफ लॉन्च किया अब ये फोन उनको विजय घोषित किया वाइकर को टोटली इलीगल वो हरा हुआ आदमी है अब वो फोन जब्त किया है हमारे दबाव के बाद अब बंदराई पुलिस स्टेशन से वो फोन बदलने की चल रही थी चार दिन से मेरी जानकारी है वहां के जो पुलिस अफसर है राजभर उनको छुट्टी पर भेज दिया क्योंकि वो जांच कर रहे थे कोई नया अफसर लाके अपना रखा है कोई सातारकर नाम का एक रिटायर्ड पुलिस ऑफिसर जो आयकर के रिश्ते में है वहां चार दिन से कुछ डील कर रहा था वंदराई पुलिस स्टेशन में ये इस देश का ऐसा चुनाव का निर्णय है कि देश में ऐसे कितने चुनाव क्षेत्र में इस प्रकार से जो सौ या हजार के दायरे में हार जीत हुई है वो सभी क्षेत्र में इस प्रकार से चुनाव के नतीजे अपने कब्जे में लेने की कोशिश हुई है प्रशासन के माध्यम से और मुंबई का नॉर्थ वेस्ट का चुनाव परिणाम उसका एक ज्वलंत उदाहरण आहे किस से चोरी मारी <coughs> लुटमार गई मुख्यमंत्री आमचा हा आरोप नाही आम्ही हा आरोप केलेला नाही नॉर्थ वेस्ट संदर्भातलाच हा आरोप आहे नॉर्थ वेस्ट जिथे कीर्तिकरांना विजय घोषित करण्यात आले दोन वेळा आणि तिसऱ्या वेळेला रिजेक्टेड पोस्टल बॅलेटचे मतगणना बेकायदेशीरपणे मोजून त्यांना विजयी घोषित करण्यात आलं शिंदे गटाच्या उमेदवाराला मांग है रवींद्र वायकर है विजयी उसको लोकसभा की सदस्यत्व की शपथ शपथ लेने से रोकना चाहिए ने कहा है कि ये, की है। ये क्या स्ट्रॅटेजी है कौन सा एलिगेशन है ये शिंदे कौन है शिंदे अल्ड मस्क का बाप है क्या कौन है शिंदे उनको क्या पता पैसे की बात करो मैंने कितना पैसा बांटा है चुनाव जीतने के लिए उसका मैं उससे डिबेट करूंगा नासिक में कितना बांटा है मुंबई में कितना बांटा है खोखे की बात करो टेक्निकल बात आप मत करिए खोखे की बात करोटी तो की बात अगर आप करे हो ईवीएम वो खोखा नहीं आपका पचास करोड़ वलक हो काय जिससे इसका लोकतंत्र बनता है और बिगड़ता है झूठ बोल रहे हैं ये बीजेपी की एक्सटेंडेड ब्रांच है इलेक्शन कमीशन ने कौन वंदना सूर्यवंशी आप उनका पूर्व इतिहास देख लीजिए मी आपल्याला ते सांगतोय ना या संदर्भातले जे पीए आहे राजभर हे रजवर आहे की तण रजवर पाठवण्यात तो ज्या प्रकारचा तपास करत त्यांनी फोन जप्त केला फोन जप्त केल्यावर त्यांना रजर पाठवण्यात आला हो आम्ही जाऊ कोर्टामध्ये आम्ही सगळे मार्ग निवडणूक आयोगापासून कोर्टापर्यंत सगळे मार्ग आम्ही हाताळणार आहोत आणि उत्तर पश्चिमचा जो निकाल आहे तिथे शिवसेनेचाच उमेदवार विजयी झाला आणि तो कोर्टाच्या माध्यमातून सुद्धा विजयी होईल याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही हे महाशय फक्त अठ्ठेचाळीस हजार मताने जिंकून आले पैसे वाटून त्याचे व्हिडिओ क्लिप्स आहेत हे कशा प्रकारे ह्यांचे लोक पैसे वाटत होते घराघरात आपल्याकडे मुंबईला पेपरची लाईन टाकतात ना दुधाची लाईन टाकतात ना तसे पैशांची पाकिट घरा घरामध्ये पेपरच्या लाईन सारखी तसे टाकत होते याचे व्हिडिओ समोर आल्यावरती या माणसांना आपलं तोंड उघडू दे फार एक्सपोज होतील आपल्याला मंत्रिमंडळात स्थान का मिळालं नाही याच्यावर त्यांनी चिंतन करावं कोकण ची जनता बरोबर आहे या वेळेला आम्हाला यश मिळालं नाही पण फार कमी फरकानं आमचा तिकडे पराभव झाला पैशाचा माप वापर झाला यंत्रणेचा वापर झाला हा आरोप नाही सत्य हे सत्य नारायण राणे यांचा विजय हा फक्त अठ्ठेचाळीस हजार मताने झाला नारायण राणे यांना चार लाख अठ्ठेचाळीस हजार मतं मिळाली आहेत आणि विनायक राऊ त्यांना साधारण चार लाखाच्या वर मत आहेत याच्यापेक्षा एक जोरदार लढाई काय असू शकते आपण किंवा आप पाच सहा लाख मताने जिंकलात कोकणामध्ये एकतर्फी बोला एकनाथ शिंदे हेच फेक आहेत फेक आहे त्याने फेक नेरेटिव्ह नरेंद्र मोदी यांनी गेल्या दहा वर्षात फक्त फेक नेरेटिव्ह सेट केले आणि गेल्या अडीच वर्षापासून एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस या राज्यामध्ये फेक नेरेटिव्ह सेट करत होते त्याचा पराभव झाला त्या फेक नेरेटिव्ह पराभव गरजा हिंदुस्थान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा